CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बरडा येथे महारुद्र महेश्वर संस्थानच्या अखंड हरिनाम व ज्ञान सोहळ्याची सांगता संपन्न. रायगाव येथून जवळच असलेल्या बरडा येथे महारुद्र महेश्वर संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हा सप्ताह म्हणजे 14 गावातील लोकांकडून मोठ्या भव्य अशा वर्गणी गोळा करून साजरा केला जातो. तसेच या ठिकाणी शिवपुराण व हरिपाठ असे नित्यक्रम चालू असतात. तसेच दररोज अन्नदान सुरू असते. या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तगण मोठ्या प्रमाणात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. तसेच या संस्थाला मोठ्या प्रमाणात भावी भक्ताकडून देणगी दिली जाते. तसेच महारुद्र महेश्वर संस्थान हे ठिकाण तीन गावाच्या सीमेवर असल्यामुळे व जागृत देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी सरस्वती नदीचे पात्र असल्यामुळे दूरवरून भक्त मोठ्या प्रमाणात देवदर्शनासाठी येत असतात. तसेच हे ठिकाण तो बाजूने झाडा झुडपाने व वेलीने वेढलेला असून दुर्गम भागात असल्यामुळे या ठिकाणी रम्य असे शांत वातावरण असल्यामुळे माणसाच्या मनाला हुरळ घातली जाते. या ठिकाणी पूर्वीपासून पाचऱ्यांच्या झाडांचा ओलांडा आहे, त्यामुळे या ठिकाणाला आगळे वेगळे महत्व प्राप्त झाले आहे. या ठिकाणी लाखो भाविकांची गर्दी पाहावयास मिळते. CT India News साठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.